रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Raj ठाकरेंचा महायुतीला पाठिंबा, एकनाथ शिंदेंची पहिली प्रतिक्रिया. भाजपमध्ये मोठे नेते प्रवेश करीत आहेत. नाथाभाऊंच्या येण्याने काही विशेष नाही, सून रक्षा खडसेंचा खोचक टोला. राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यात आतपासून इथीपर्यंत सगळं सांगितलं, पण अमित शहांसोबत भेटीचं नेमकं काय घडलं ते गुलदस्त्यातच ठेवलं. वाघाची शेळी झाली, इतक्या लवकर गवत खायला सुरुवात करतील वाटलं नव्हतं, काँग्रेसच्या नेत्यांची राज ठाकरेंवर बोचरी टीका. मित्रांच्या मदतीने 18 वर्षीय लेकीनेच आईची हत्या केली, घसरून पडल्याचा बनाव रचला, पोलीस तपासात मात्र भिंग फुटलं. बंगळुरूच्या रामेश्वर कॅफे बॉम्बस्फोट प्रकरणी NIAची मोठी कारवाई, छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 तरुणांना घेतलं ताब्यात. तब्बल 21 वर्षानंतर संपला नक्षलग्रस्त भागातील राम मंदिराचा वनवास, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जवानांनी उघडले मंदिर. फक्त मोदींसाठी राज ठाकरेंचा महायुतीला बिनशर्त पाठिंबा, विधानसभेबाबतही सूचक विधान. हिंदुत्वासाठी महायुतीत गेलो तर आनंदच वाटेल, मनसे नेते बाळा नांदगावकरांचे सूचक वक्तव्य. आजपर्यंत लेकीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या, बारामतीत अजित पवारांचं आव्हान. दानवेकडून सोडली खैरेंची जागा पुन्हा अडचणीत, 2.75 लाख मते घेणारे जाधव उभे ठाकले. तुम्हाला तरी हे पटतं का, अजित पवारांनी उडवली संजय राऊतांची खिल्ली. महाभ्रष्टाचारी आघाडीने उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात 2.5 वर्ष राज्याला लुटले, भाजपाचा घणाघात. मीही नाराज, पण झालं ते झालं, हायकमांडचा आदेश पाळावा लागेल, नाना पटोलेंचं मोठं विधान. वंचित आघाडी महाविकास आघाडीसोबत न आल्याने फटका बसणार का, उद्धव ठाकरेंनी दिलं थेट उत्तर. भविष्यात तुमची पुंगी कशी वाजवतो ते कळेल, वसंत मोरेंचा जितेंद्र आव्हाडांवर पलटवार. राज ठाकरे वाघ माणूस, पण त्यांचा कोल्हा करण्याचा प्रयत्न सुरू, काँग्रेस नेत्यांची टीका. भाजपा हा भेकड भ्रष्ट जनता पक्ष, नरेंद्र मोदी भाकड पक्षाचे नेते, उद्धव ठाकरेंचा पलटवार. महाविकास आघाडीच्या निर्णयानंतर सांगलीत काँग्रेस कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी.
जागा ठाकरे गटाला सुटली, असंतोषची ठिणगी पेटली. सांगलीतील काँग्रेसचे काही नेते not reachable. मनसे महायुतीत येणार असेल तर आम्हाला आनंदच आहे, श्रीकांत शिंदेंचं वक्तव्य. रोखठोक भूमिका मांडणाऱ्या आवाजाने सोडली काँग्रेसची साथ. काँग्रेसचे प्रवक्ते राजू वाघमारे यांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. वंचित भाजपाला टक्कर देऊ शकते, ठाकरे पवार गटाने स्वतःमध्ये बदल करावे, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य.